माऊलीत प्रकल्प व विज्ञान प्रदर्शन संपन्न. लातूरातील माऊली बालक केंद्रात विज्ञान प्रदर्शन. अंबेजोगाई रोडवरील माऊली शिक्षण प्रसारक मंडळ लातूरद्वारा संचालित माऊली बालक मंदिर, माऊली विद्यार्थी विकास केंद्र व माऊली इंटरनॅशनल मॉडेल स्कूल इथं 2 दिवसीय प्रकल्प व विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रकल्प प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ कवी व साहित्यिक माननीय श्री रमेशजी चिल्ले यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. मान्यवरांनी विद्यालयातील चिमुकल्यांसाठी अनेक बालकविता सादर केल्या व त्या उपस्थित सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं. उत्कृष्ट प्रकल्प बनवल्याबद्दल सर्व माऊली टीमचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दिगंबर दिगवारे यांनी विद्यार्थ्यांना शिवछत्रपती महाराजांचं पेंटिंग प्रात्यक्षिक स्वरूपात करून दाखवले व संस्था सचिव श्री आर्डले सर यांना त्यांचे व्यक्तिचित्र आठवण भेट म्हणून दिली. या प्रकल्प प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण 3.5 शक्तीपीठ देखावा हे असून प्रकल्प प्रदर्शनात विविध उत्कृष्ट प्रकल्प, विज्ञान प्रयोग व समाज प्रबोधनात्मक रांगोळीचाही समावेश आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पालक, बंधू भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे प्रकल्प प्रदर्शन 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांना पाहण्यासाठी खुले होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्था सचिव श्री गंगाधर आर्डले यांनी केले, तर सूत्रसंचालन, आभार कला शिक्षक श्री भाग्यश्री उबाळे यांनी मानले. या कार्यक्रमात संस्थेचे कोषाध्यक्ष तानाजी बेवडाळे पाटील, विद्यालयाच्या प्राचार्य कविता अर्डले, उपप्राचार्य काळे, जीवनदीप प्रकाशनचे अनिल सूर्यवंशी व सुनील सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण माऊली शिक्षक वृंद, कर्मचारी, कॅप्टननी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.